नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Income Tax Law आता वीस हजारापेक्षा जास्त रोख रकमेचा व्यवहार महागात पडणार. आयकर विभागाचा नवीन नियम तुम्ही देखील जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी जर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Income Tax Law आता वीस हजारापेक्षा कशा पद्धतीने जास्त रोख रकमेचा व्यवहार हे महागात पडणार आहे व आयकर विभागाचा हा नवीन नियम काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Income Tax Law आता वीस हजारापेक्षा जास्त रोख रकमेचा व्यवहार महागात पडणार, आयकर विभागाचा नवीन नियम तुम्ही पाहिलात का? बघा अपडेट काय सांगतोय. जर तुम्ही अजूनही कर्ज देण्यासाठी किंवा घेण्यासाठी रोख रकमेचा वापर करत असाल तर आता तुम्हाला थोडे सावध राहण्याची गरज आहे. आयकर विभागाने स्पष्ट केले आहे की जर कोणी वीस हजार रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम घेतली किंवा दिली तर तो कायदा मोडल्याचा गुन्हा ठरू शकतो. जर पकडले गेले तर तुम्ही रोख रक्कम दिली किंवा घेतली त्या रकमे इतकाच दंड आकारला जाईल. जर तुम्ही तुमच्या मित्राला किंवा नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला वीस हजार रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम उधार घेतली असेल किंवा दिली असेल तर ते कायद्याविरुद्ध आहे. आयकर नियमानुसार वीस हजार रुपयापेक्षा जास्त रक्कम रोखीने व्यवहार करता येत नाही, मग ती कर्ज असो किंवा इतर कोणत्याही कारणास्तव. बघा, जर तुम्ही असे केले तर आयकर विभाग ते गांभीर्याने घेऊ शकेल. यासाठी आयकर कायद्याचे कलम दोनशे एकसष्ट एस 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 लागू होते आणि या अंतर्गत कलम दोनशे एकाहत्तर डी अंतर्गत रोखीने घेतलेल्या किंवा दिलेल्या रकमे इतका दंड तुमच्यावर आकारला जाऊ शकतो. म्हणजेच जर तुम्ही पंचवीस हजार रुपयाने रोखीने घेतले तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये दंड या ठिकाणी भरावा लागू शकतो. सर्वोच्च न्यायालयानेही याबाबत कडक निर्णय दिला आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की जर कोणी दोन लाखांपेक्षा जास्त रोख व्यवहार केले तर आयकर विभाग त्यांची चौकशी करेल. न्यायालयाने असेही म्हटले आहे की ज्या व्यक्तीने रोख स्वरूपात पैसे दिले आहेत त्याला हे पैसे कुठून आले हे देखील सांगावे लागेल. सरकारचा असा विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात रोख व्यवहारामुळे काळा पैसा आणि करकुचे कर करचुकवेगिरीची प्रकरणे या ठिकाणी वाढतात, यामुळे आता हे थांबवणे आवश्यक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की हे नियम सर्वांना लागू होतात का? तर उत्तर आहे नाही आहे. जर व्यवहार बँक, सरकारी संस्था किंवा सरकारच्या कोणत्याही विभागासोबत होत असेल तर हे नियम या ठिकाणी लागू होत नाहीत. याशिवाय जर दोघेही शेतीशी संबंधित असतील आणि दोघांचेही उत्पन्न कर कक्षेत येत नसेल तर हे नियम देखील लागू होत नाहीत.
जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार घेत असाल किंवा कर्ज देत असाल आणि रक्कम वीस हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर सर्व काही बँकेतून करण्याचा प्रयत्न करा. आजच्या काळात ऑनलाईन व्यवहार करणे खूप सोपे झाले आहे आणि अशा परिस्थितीत चुकूनही मोठ्या प्रमाणात रोखीने व्यवहार करणे टाळा, अन्यथा नंतर तुम्हाला आयकर विभागाकडून नोटीस मिळू शकते आणि रकमे इतका दंड देखील आकारला जाऊ शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे हा जो आयकर विभागाचा नवीन नियम आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.